नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nikita Patil चॅनलमध्ये. तर डेली मॉर्निंग अंघोळ झाल्यावर पुस्तक वाचायचं असं फिक्सच झालंय आणि एक अध्याय वाचायचं उरलंच आणि पिल्लू लगेच उठून बसली आणि तिला उठल्यावर लगेच नाश्ता पण आणून दिले पाटील, त्याच्यामुळे तिला पहिले चारवलेले, कारण रात्री काही पण खायना ती झोपी गेलती, त्याच्यामुळे तिला लवकरच भूक लागली आणि मला पण उठायला उशीर झालं. उठल्यावर लगेच मी पुस्तक वाचायला बसले आणि वाचता वाचता टाईम कुठं निघून गेला की पुरा पिल्लूला भूक लागायचीच टाईम झाली, म्हणजे तिने जेवण करायची टाईम झाली, त्याच्यामुळं आता नाश्ताच आणून चारवावं लागलं. पहिलेपासूनच मी सकाळी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा देवाचे सॉंग्स लावून स्वयंपाक करते आणि आता व्हिडिओच्या चक्करमध्ये ते लावणं होईना झाले, म्हणजे जेव्हा व्हिडिओ बंद होते तेव्हा लावते आणि जेव्हा पाटील घरामध्ये राहतात तेव्हा तेव्हा त्यांच्या फोनवर लावते आणि म्हणतात स्वयंपाकामध्ये ते रुची पण येते आणि आमच्या मनामध्ये पण ते गाणे राहतात, ते भाव त्या स्वयंपाकामध्ये पण जातात असं म्हणतात. त्याच्यासाठी मी जास्ती तर देवाचे, कृष्णाचे, माऊलीचे असं सॉंग्स लावते. तर कवा बी मी शेंगाचे पोळ्या बनवते नाही तेव्हा जरा जास्तीच कोण रेडी करते, का बरं म्हणजे कधी तर आणि असं गोड खायचं मन झालं म्हणजे 4-8 दिवसामध्ये तेव्हा ते बनवते. आणि हे कोण फ्रीजमध्ये किती दिवस बी राहू शकतं, त्याच्यासाठी मी एक्स्ट्राच करून ठेवते. आणि कवा बी मी स्वयंपाक करायच्या पिल्लू जर जवळ आली सुटबूट करली म्हणजे मी तिला असं भाकर, चपाती आणि जे काय बनवते ते देते आणि तिनं खात हिंडते घरामध्ये. आणि जेव्हा पण धपाटा बनवते घरामध्ये तेव्हा सोबत सप्पक वरण पाहिजे, म्हणजे सप्पक वरण टेस्ट लागते धपाटे बरं. कवा मेथीचे पराठे आणि काय म्हणतात भोपळ्याचे धपाटे असं काही बनवते तेव्हा झालं दही ते टेस्ट लागते. आणि ह्या धपाटे बरं तर सप्पक वरणच आणि भाताबरोबर पण सप्पक वरण टेस्ट लागते आम्हाला खायला. मी येणार खाले, बाय बाय. स्वीटीचे डायडा बाहेर चालले म्हणजे पिल्लू कधी कधी जास्तीच जिद करते आणि तिला खुश करायसाठी असं 1-2 चक्कर तर मारून आणावं लागतं आणि किती का अर्जंट काम राहीना जवळच का होईना 1-2 चक्कर मारून आणावं लागतं. लगेच खाली फ्रूट चालते आणि ते पण घेऊन आले. तर आता उरलेला अध्याय कंप्लीट करायचा आहे मला. जर पिल्लूला घेऊन हे कंप्लीट करायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. पूजा करायच्या नाही तर अध्याय वाचायच्या असं बोलायचं राहीना मधी मधी म्हणतात, पण आता पिल्लू असं आहे तिला बोलावंच लागतंय मला मधी मधी. तिला बोलल्यानंच तिने एका जागी शांत राहते, उभारून खेळत, नाहीतर अंगावर येऊन बसायचं, पेपर फाडायचं, पाण्यामध्ये हात घालायचं, असलं आगाऊ कामं करते. आणि ते पिल्लू काय करली म्हणजे देवापुढला निवद खवलली आणि मी माऊलीपुढे जास्ती तर निवद म्हणजे साखर नाही तर गूळ शेंगदाणे, साखर शेंगदाणे असं ठेवते. आणि पिल्लूला मी साखराचं पदार्थ, साखर असं कधीच देत नाही खायला. असं छोट्या लेकरावाला पण देवाचं दुसरं रूप म्हणतात आणि त्याच्यासाठी मी तिला आता पतर निवद खायला नको म्हणते नाही, कारण खेळता खेळता देवापाशी जाते आणि देवापुढला निवद तिनं खाते चोरून.
आणि ते माझ्या मागे घडतं आहे कवा बी. ह्यावेळेस माझ्या डायरेक्ट पुढूनच खावलेली, म्हणजे मला पण असं छान पण वाटलं होतं. पण आणि मी जर स्वतःहूनच तिला म्हटले खा म्हणजे तिनं तेच चान्स मारते, त्याच्यासाठी काही गोष्टी तिला नको म्हणावं लागतंय. आणि दुपारच्या वेळेस पिल्लूला इथं ऑमलेट बनवून दिले. असे एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी असं ऑमलेट बनवते तिच्यासाठी, का बरं म्हणजे डेली अजून ऑमलेट असं काही जास्ती द्यायचं नाही असं म्हणले डॉक्टर. आणि तेच फॉलो करते मी अजून पण. आता पुढे कसं माहिती नाही, पण आता तिला आवडलेलं आहे, तिनं एक अंड्याचं एक ऑमलेट असं खाऊन जाते. आणि बॉईल केलेलं एक पण खाती, पण ते जास्ती तेवढं आवडणार तिला ऑमलेटपेक्षा. आणि तिनं असं खावलेली म्हणजे मला करून द्यायला पण छान वाटतंय. दुपारच्या टाईमला तिला आंघोळ घातलं म्हणजे आणि 1-2 घंट्याची तिची झोप होऊन जाते. आणि आता तेवढं ऑमलेट खाऊनच झोपी गेली म्हणून तिला आता मी फ्रूट्स आणून दिले जे मी घेतले होते. इथे सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे तिला आता ट्राय करायचं आहे कोणचं फ्रूट जास्ती आवडतं आहे. म्हणजे हे दोन्ही पण फ्रूट्स तिनं पहिली बारच ट्राय केलेले आहे इथं. आणि चिकूला तिनं हातामध्ये धरलं म्हणजे टाकू देवलेली, तिला काय वाटलं लय की. आणि अंगूर तिला मस्त आवडला, तेच खावलेले जेव्हापासून दिले मी. आणि मला कसं होत होतं पहिले म्हणजे अंगूर खायच्या त्याचं जे सालपट राहतं ते काढून खात होते मी, कारण माझं पोट खराब होऊन जात होतं जर तसंच खाल्ले म्हणजे. आणि मी तर पिलूला पण तसंच करावं म्हणले, बट तिला तसं खायचं नाही, डायरेक्टली तसंच खायचं आहे. मी त्याचं सालपट काढजो पत्र तिला तेवढं टाईम वेस्ट करायचं नाही. माझ्या डोळ्याला जर साबुदाणा दिसलं मला तर फक्त साबुदाण्याची खीर नाही तर साबुदाण्याची खिचडी हेच आदत आहे. आणि रात्रीच्या स्वयंपाकामध्ये काय बनवून मन हे विचार करण्यामध्ये मला बरंच उशीर होऊन जाते, त्याच्यासाठी पहिले मी साबुदाण्याची खीर बनवले. तर आम्ही आता बाहेर चाललो, म्हणजे जिथे लई पब्लिक राहते आणि तिथं टाईम पण जल्दी जात आहे. त्याच्या पाटील म्हणले की तिथं जाऊत, आणि ते आहे टँक बंड. आणि आज 26 जानेवारी म्हणजे तिथं जास्तीच पब्लिक राहते आणि बगजवणी पण वीव राहते असं म्हटलं, त्याच्यासाठी आम्ही बाहेर पडलो. स्पेशली हे बघायलाच येतात का म्हणले लोक हे सगळं पडतीस. आणि इथं एवढी पब्लिक होती नाही, आमचे 1-2 तास कुठे गेलात की कळलंच नाही हमला. फक्त कार पार्किंग करायलाच 1 घंटा आणि तिथून इथं पत्र यायला 1 घंटा लागला. आणि पुरा hydrabad इथं आल्यावानीच वाटलं होतं, तेवढं पब्लिक होती तिथं. आणि मस्त सेलिब्रेशन वगैरे सगळं करतात तिथं येऊन.
सोडला उडूनच जाते. आणि इथं गेल्यापासून पिल्लू नुसतं बलूनलाच बघलं ती आणि हमला दे दे म्हणाल ती. तेवढ्या गर्दीमध्ये तिचं कळना बी झालं तर तिनं काय मागलेलं आहे म्हणून. त्याच्या बाद त्याच्याजवळ गेल्यावर कळलं तिला बलून पाहिजे होतं. आणि ते कसं होतं, सोडलं म्हणजे उडून जात होतं बरेच. त्याच्यासाठी मी काय ट्रिक केले म्हणजे तिच्या सँडललाच बांधून टाकले आणि तिनं हात सोडली काय, पडली काय, उठली काय, ते कुठं बी जाईना हे असं तेवढी तर खात्री होती आम्हाला. <laughs> ते पुढेच जाते, तिनं मागेच जाते बालो. आणि इथं मस्त असं क्रिस्पी स्प्रिंग पोटॅटो रोल्स भेटलं ते खाल्लं.
स्टार्ट అయింది మంట, స్టార్ట్ అయింది.
का झाले म्हणलं?
जळून गेले बोट, जळाले.
अय्यो, पुरा ती बोटच जळून जायची हो.
जळाले आणि का?
अब्बो, किती लॉस पाप. एकदम भूम केलंय.
ते
आणि स्टार्टिंगला जेव्हा मी बघलं ते नाही तेव्हा व्हिडिओ स्टार्ट करावं म्हटलं ते तिथूनच, म्हणजे तिथं छोटे छोटे क्रॅकर्स उडलं ते लावल ते काय की बोटमध्ये आणि एकदम असं धडाका झाला तिथं आणि बोटमध्ये थोडं थोडं होऊन सगळंच जळूनच गेलं बोट पुरा. त्याच्यामध्ये मनार माणसं होते, एक 20च्या जास्ती तर होते वाटलेलं आणि तेवढं नुकसान झालं त्याच्यामध्ये पब्लिकला काही बी झालं नाही तेच वाटत होतं इथं सगळ्याला आणि मला पण. आणि एवढ्या मोठ्या ब्लास्टमध्ये कुणाला बी काही बी झालं नाही म्हणजे हे ऐकून चांगलं वाटलं आम्हाला. त्यांचं माइंड खराब, त्यांचा टाईम खराब आणि त्यांचं नशीब खराब मेन ते म्हणायचं. चला, आमचा ब्लॉग पण इथेच एंड होतोय. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye.